निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास. पिंपळगाव खांड धरणाचा पाणी प्रश्न पेटणार असल्याची मोठी बातमी समोर आली आहे. संगमनेर व पारनेर तालुक्यातील मुळा नदी काठच्या गावांमधील शेतकऱ्यांनी तातडीनं पिंपळगावच्या खांड धरणाचं पाणी शिंदोडीपर्यंत सोडण्यात यावं, अन्यथा सात मार्च रोजी एकोणीस मैलावरील पा नाशिक पुणे महामार्गावर रास्ता रोको करण्यात येईल असा इशारा दिला होता. याबाबत तातडीनं संगमनेरचे उपविभागीय अधिकारी शैलेश हिंगे यांनी संबंधित अधिकाऱ्यांची प्रांत कार्यालयात तातडीची बैठक बोलावली होती. या बैठकीत कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव खेमनर यांच्यासह ग्रामस्थ देखील उपस्थित होते. या बैठकीत सविस्तर चर्चा करण्यात आली, परंतु जवळपास एक तासांहून चाललेल्या या बैठकीत ठोस कुठलाच तोडगा निघाला नसल्याची माहिती समोर आलेली आहे.
गाव खांड धरणाचं पाणी जांबूत, जांबूत खुर्द, मांडवे, साकूर, शिंदोडी तसेच पारनेर तालुक्यातील देसवडे, मांडवे खुर्द, पोखरी या गावांसाठी सोडण्यासाठी जे एक तारखेपासून श्रीयुत सुभाष डोंगरे यांनी जे उपोषण सुरू केलेलं आहे ते आजही उपोषण चालू आहे. आणि त्यानिमित्तानं आज संगमनेर तालुक्याचे उपविभागीय अधिकारी यांनी तेथील ग्रामस्थांची आणि अधिकाऱ्यांची या ठिकाणी आज मिटिंग बोलावली होती. त्या मिटिंगमध्ये आम्ही आग्रही अशी मागणी केली की दोन हजार सोळा साली माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी सतरा M C F C F T पाणी सोडलं होतं आणि ते पाणी मांडव्याच्या केटीवेअरपर्यंत आलं होतं. आजही आमची तीच मागणी आहे की आजही प्रशासनानं या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांनी जर सतरा एम सी एफ टी पाणी सोडलं तर ते निश्चितपणे शिंदोडीपर्यंत जाऊ शकतं आणि त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची जी अडचण आहे ती त्या ठिकाणी कमी होऊ शकते. तेव्हा प्रशासनाला आमची एकच विनंती आहे, अशी प्रांत साहेबांनासुद्धा आम्ही या ठिकाणी विनंती केलेली आहे की जर तुम्ही जिल्हाधिकारी साहेबांना जर रिपोर्ट दिला की दोन हजार सोळाप्रमाणे जर पाणी सोडलं तर ते पाणी निश्चितपणे या ठिकाणी खाली येईल अशी आमची अपेक्षा आहे. आणि शासनाचंसुद्धा त्या ठिकाणी जो टँकरवर होणारा खर्च आहे तो खर्चसुद्धा कमी होईल आणि निश्चितपणे हे जर पाणी सोडलं तर साधारणपणे एप्रिल एंडपर्यंत हे पाणी आम्हाला पिण्यासाठी एप्रिल ते मेपर्यंत पुरू शकतं. तेव्हा आमची आग्रही मागणी अशीच आहे की पिंपळगाव खांड धरणातलं ज्याप्रमाणे दोन हजार सोळा साली दोन हजार अठरा साली जे पाणी सोडलं होतं ते पाणी सोडावं अशी आमची प्रशासनाला विनंती.
रास्ता रोको संदर्भात काय निर्णय घेतला?
आम्ही उद्या रास्ता रोको ठरल्याप्रमाणे जवळजवळ आमचे नऊ ते गावा दहा गावचे जे ग्रामस्थ आहेत, शेतकरी आहेत, त्यांनी ठरवलेलं आहे की खंदरमाळ फाट्यावर गुरुवार दिनांक सात तीन दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता रास्ता रोको आहे, तो आम्ही करणार आहोत. अतिशय शांततेच्या मार्गाने होणार आहे.
उपोषण जे सुरू आहे त्याच्या संबंधामध्ये आज प्रांताधिकारी कार्यालयामध्ये विस्तृतपणे बैठक झाली आणि त्याच्यामध्ये दोन प्रमुख मागण्या होत्या की खालचे जे चार केटीवेअर आहेत ते त्यांना पाणी सोडण्याचा एक विषय होता, तर त्या संबंधामध्ये शासनात सराव प्रस्ताव लवकरात लवकर सादर करण्यात येईल असे आता डेप्युटी इंजिनियर जे आहेत त्यांनी सांगितलं. त्यांचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियरसोबत त्यांची चर्चा झाली. दुसरं, या भागामध्ये जर पाणी टंचाई संबंधामध्ये कुठल्याही प्रकारची समस्या असेल तर प्रशासन त्याच्या संबंधामध्ये तयार आहे. असा कुठलाही पाणी टंचाईचा प्रस्ताव प्रशासनाला जर प्राप्त झाला तर येत्या चोवीस तासामध्ये तिथे आवश्यक त्या उपाययोजना करून पाणी टंचाई दूर करण्याचा प्रयत्न प्रशासन नक्की करेल. माझी उपोषणकर्ते यांना विनंती आहे की पाणी टंचाईचा प्रश्न जर असेल तर त्यांनी संबंधित ग्रामपंचायतीमार्फत जर प्रस्ताव प्रशासनाकडे सादर केले तर आवश्यक खात्री करून आपण चोवीस तासामध्ये तो पाणी टंचाईचा प्रश्न मार्गी लावू आणि म्हणून त्यांनी उपोषणापासून परावृत्त.